आम्ही सगळे मारुती डीलर्स मारुती सुझुकीचा कॉन्फरन्स यानिमित्त बाकू अझरबैजानला इथे आलो होतो आणि 6 तारखेला आमची परतीचा प्रवास होता. 6 तारखेला संध्याकाळी 7:30ची फ्लाईट होती, ती 9:30-10ला निघाली आणि एक्सपेक्टेडली 3:30-4 वाजता सकाळी मुंबईला पोहोचणार होती. पण इतक्यातच दरम्यान 3 वाजता रात्री कॅप्टनची अनाऊन्समेंट झाली की पाकिस्तान एअरस्पेस ब्लॉक्ड आहे. याच्यामुळे त्यांनी त्या फ्लाईटला वापस बाकूला आम्हाला परतवलं आणि 4 तास समोर जाऊन 4 तास परत त्याच फ्लाईटमध्ये वापस येऊन आम्ही परत बाकू ते बाकू पोचलो आणि तिथे कोणाचाच काही सपोर्ट नाही, अझरबैजान गव्हर्नमेंट किंवा अझरबैजान एअरलाईन्सचं. त्यांनी सांगितलं की हे तुमच्या गव्हर्नमेंटचा प्रॉब्लेम आहे, तुम्ही तुमच्या लेवलवर सॉल्व्ह करा. तर सगळ्यांना आपापली शक्तीप्रमाणे हॉटेल्स बुक केले, बाहेर निघालो, नवीन तिकीट्स बुक केले. जुन्या तिकीट्सचा रिफंडचा काय होईल माहीत नाही आणि आज शक्यतो आम्ही सगळे वापस येणार आहे. कोणी दुबई मार्गे, कोणी शारजा, कोणी दोहा, कोणी कतार या मार्गे वेगवेगळ्या ज्यांच्याकडे ज्यांचे विजा अवेलेबल आहे, कारण की ट्रान्झिटसाठी ट्रान्झिट विजाची रिक्वायरमेंट आहे. नवीन तिकीट्स करून आम्ही वापस येणार आहे. आमचा स्वतःचा, माझा आणि माझ्या मिसेसचा वाया शारजा रिटर्न आहे. संध्याकाळी 7 वाजता आमची वापसीची फ्लाईट आहे आणि उद्या सकाळी 4 वाजता शक्यतो नागपूरला पोहोचतो.